Bigg Boss Marathi 5ची तारीख समोर आल्यापासून या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांच्या आनंदाला पारावाच उरलेला नाहीये. रितेश देशमुख होस्ट करत असलेला हा शो येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. 28 जुलै रोजी रात्री 9 वाजता bigg boss marathi 5चा ग्रँड प्रीमियर पार पडेल आणि त्यानंतर दररोज रात्री 9 वाजता यामधील स्पर्धकांचा 100 दिवसांचा खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत महेश मांजरेकर होस्ट करत असलेल्या प्रत्येक पर्वाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. आता रितेशला चाहते कसा प्रतिसाद देतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. जुलै महिन्याच्या अखेरीस सुरू होणाऱ्या या शोमध्ये कोणते स्पर्धक सहभागी होतील हे जाणून घेण्यासाठीही प्रेक्षक आता उत्सुक झालेत. अद्याप कलर्स मराठी वाहिनी किंवा बिग बॉस मराठीच्या मेकर्सकडून अधिकृत स्पर्धकांची घोषणा झालेली नसली तरी सोशल मीडियावर याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. सोशल मीडियाच्या जगातील एक लोकप्रिय नावही यातून समोर आलंय. Bigg Boss Marathi 5 बाबत अपडेट देणाऱ्या एका फॅन पेजवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे आणि या इंस्टाग्राम फॅन पेजवरून असा अंदाज बांधण्यात आलाय की कोकणातील लोकप्रिय social media influencer Konkan hearted girl म्हणजे अर्थात ANKITA WALAVALKAR Prabhu Bigg Boss मराठीच्या 5व्या पर्वामध्ये सहभागी होणार आहे. अंकिताचे असंख्य चाहते आहेत. अलीकडेच तिने इंस्टाग्रामवर 5 लाखाहून अधिक फॉलोअर्सचा टप्पा सुद्धा गाठलाय. त्यामुळे या फॅन पेजवरून व्यक्त करण्यात आलेला अंदाज जर खरा ठरला तर अंकिताला मोठा पाठिंबा सुद्धा मिळू शकतो. मात्र अद्याप कलर्स मराठी वाहिनीकडून bigg boss marathi 5च्या स्पर्धकांबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे अंकिताची खरोखरच या स्पर्धेत एंट्री झाली आहे का किंवा होणार आहे का, इतर कोणते स्पर्धक या खेळात असतील, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे सध्या गुलदस्त्यातच आहेत. पण बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वात जर अंकिताची एंट्री झाली तर तुम्हाला तिला पाहायला आवडेल का? व्हिडिओ खाली आम्हाला कमेंट करून नक्की लिहून कळवा.